नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, panishodhak. आज मी आलेला आहो आमपेड नावाचं गाव आहे आणि तालुका वरुड, जिल्हा अमरावती या गावामध्ये आलेला आहो. यांचा तुमचा परिचय द्या.
रामचंद्र मारोतराव राऊत.
रामचंद्र.
रामचंद्र मारोतराव राऊत.
रामचंद्रजी मारोतरावजी राऊत यांच्या शेतामध्ये. तुमचं?
मी मोहन संतोषराव वडसकर,
मोहन संतोषरावजी वळसकर यांचं हे आमपेडमध्ये क्षेत्र आहे.
आमपेण, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
तसं प्रॉपर त्यांचं धडेपवनी आहे, पण या भागामध्ये त्यांचं शेत असल्यामुळे या ठिकाणी ते विहिरीचं काम करत आहे.
हां,
तुमचं काय परिचय?
भानुदास गणपतराव
भानुदासजी गणपतराव राऊत हे सगळे लोक या ठिकाणी एकत्र झालेले आहे आणि 1.5 एकर जवळजवळ क्षेत्र आहे आणि पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण हे दोन्ही दिशा चेक केल्यानंतर जे चांगले झरे होते, ज्या झऱ्यामध्ये खूप असं पाणी आहे, अशा झऱ्याच्या क्रॉसवर आपण या ठिकाणी पॉईंट घेतलेला आहे.
राऊत.
तर या पॉईंटला जवळजवळ 9 झरे होते, त्यापैकी एक झरा कोरडा होता, तर 8 झरे या पॉईंटला आहे. आणि या विहिरीचा हा पॉईंट आहे, सुंदर असा पॉईंट आहे. 20-25 फुटापासूनच आला टाईम तर 10-12 फुटापासूनच पाण्याची सुरुवात होईल, पण झरे जे खुलतील 25, 35, 45 या दरम्यान ते झरे खुलतील आणि 2 झरे आहे ते 55 ते 60 या दरम्यान ते 2 झरे आहे ते खुलतील. तर मित्रांनो, <clears throat> विहिरीचा पॉईंट हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट असतो, कारण की आजपर्यंत माझे जे काही पॉईंट झालेले आहे, वाशिम जिल्हा असो, नागपूर जिल्हा असो किंवा हिंगोलीचा भाग असो, त्या भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मी पॉईंट दिलेले आहे. तर त्या ठिकाणी जे काही मी सांगितलं यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे मी जातो त्यांना सांगतो की तुमच्या इथं असं असं पाणी लागणार, इतक्या इतक्या फुटावरून पाणी लागणार, इतकी इतकी खोल तुम्हाला खोल खदावं लागेल ना, आणि मटेरियल कसं जाईल ते मटेरियलसुद्धा मी त्यांना सांगतो की इथं फार मोठं असं हार्ड मटेरियल जाणार नाही, कच्चा पार्ट आहे पूर्णपणे. तर जिथं जिथं काम झालेलं आहे, साखरखेडा बानोर या ठिकाणी काम झालेलं आहे, तिथचा रिझल्ट पण महाजनपूरचा आहे ते व्यक्ती मनोहररावजी कांबळे, त्यांचाही रिझल्ट आपण मागच्या व्हिडिओला टाकलेला होता.
महाजनपूर कांबळे. हां,
त्याच पद्धतीनं वाशिम जिल्ह्यातील एक वार्डा नावाचं गाव आहे, सरळ ठेवून द्या, पलटू नको असं.
सरस्टी बाबू.
वार्डा नावाचं गाव आहे, त्या वार्डा नावाच्या गावामध्ये मुठाळ म्हणून आहे एक, त्यांच्या शेतामध्ये पॉईंट दिला 8-10 दिवसाच्या आधी. तर त्यांनी काल का परवा काम लावला आणि मला फोन केला की दादा म्हणे तुम्ही जसं सांगितलं त्याच पद्धतीनं काम गेलं आणि 18 फुटाहून पाण्याला सुरुवात झाली म्हणले, काम चालूच आहे त्यांचं.
हां
आणि आला टाईम तर मी जर त्या भागात गेलो किंवा त्यांना म्हटलं तुम्ही व्हिडिओ बनवून पाठवा, जेणेकरून आपल्या जे पाहणारे आहे, सबस्क्राईब लोक आहेत किंवा शेतकरी लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे.
हां हां
आणि खरा पॉईंट म्हणजे पाणी लागते, पाणी शेतामध्ये आहे, परंतु चुकीच्या पद्धतीनं चेक केल्यानं चुकीचा पॉईंट दिला जातो, त्यामुळे कुठं पाषाण लागते, कुठं पाणीच लागत नाही, त्याच्यामुळे शेतकरी हैराण आहे.
हां
तर मित्रांनो, मी विहिरीची 100% गॅरंटी घेतो. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहो की विहिरीची मी 100% घेतो, बोरची 95% म्हणजे 95% घेतो, कारण की बोरमध्ये प्लस मायनस होत असते, कारण की फॉल्टी एरिया आहे आणि दिवसेंदिवस झरे हे कोरडे होत आहे आणि पाऊस काळासुद्धा यावेळेस कमी आहे. तर अशा पद्धतीने हा सगळा जो प्रोग्राम चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर मी फिरतो, विशेष करून विदर्भामध्ये. विदर्भात जास्तीत जास्त विहिरी केल्या जातात, त्याच्यामुळे विदर्भातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की ज्यांच्याकडे हा व्हिडिओ जाईल त्यांनी शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. तर त्यांचा जो होणारं नुकसान आहे, बऱ्याच ठिकाणी पाहतो कोरड्या विहिरी जात आहे, पाषाण लोक फोडत आहे, त्याच्या खाली काहीच राहत नाही, पैसा फुकट जाऊन राहिला. तर कास्तकाराचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्यांना पाणी भेटलं पाहिजे व्यवस्थित, हाच आपला उद्देश आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला काही बोलायचं आहे याविषयी? मी जे तुम्हाला हा पॉईंट दिला, कोण्या पद्धतीने दिला, काय दिला, तुम्हाला माझा परिचय कसा झाला या थोडी समोर सांगा.
हां.
ओळख दादा.
मी मोहन संतोषराव वडसकर, रोशन सुरेशराव पुंड यांनी पॉईंट घेतला यांच्या हस्ते थडी पोहणी, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे 10-12 फुटावर पाणी लागन, तर तिथे 10-12 फुटावर पाणी लागलेलं आहे.
खडी पोणीला, बरोबर. तर तिथचं मटेरियल कसं चालू आहे?
आणि मटेरियल जसं सांगितलं त्याच पद्धतीचं मटेरियल निघालं तिथे.
कच्चाच पार्ट चालू आहे.
त्यांच्या सांगण्यानुसार मग तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर होता त्या यूट्यूब चॅनलवर, त्या नंबरवरून तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुमच्या संग चर्चा केली.
हो हो, बरोबर. हां, तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात ज्यांना ज्यांना रिझल्ट येऊन राहिले तर ते लोक दुसऱ्यांना सांगतात.
चर्चा. हां,
तर ह्या दादांना सुद्धा त्यांनी सांगितलं जिथं माझी विहीर चालू आहे, मी दिलेला पॉईंट, त्यांना तसा रिझल्ट आला, त्यांना समाधान वाटलं, त्यांना असं वाटलं की बा इतरांना सुद्धा ह्या व्यक्ती भेटला पाहिजे यांच्या माध्यमातून. तर या ठिकाणी मी इथं आलेलो आहो आणि यांनी आपला परिचय दिला, आपलं मनोगत व्यक्त केलं. तुम्हाला काही सांगायचं आहे?
हा, असंच सांगा.
सांगितलं असं तेच सांगायचं होतं.
बरं, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता कुठे आहे?
फोन.